1937 म्हणजेच दिनांक 26 मार्च 2016 रोजी पुणे शहरात, महाराष्ट्रात, पूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरे होत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आम्ही आमच्या गुरुवार पेठेत गेली 30 वर्ष आमच्या मंडळाचा मिरवणूक याचा समावेश असतो. शिवप्रतिमेची भव्य, आकर्षक, शिस्तबद्ध मिरवणूक ही पुण्यातील पूर्व भागात, म्हणजे ज्या ठिकाणी गुरुवार पेठ, गंजपेठ, शुक्रवार पेठ असा सगळा भाग येतो, पुण्यातल्या पूर्व भागात हे आम्ही मिरवणुकीचं आयोजन मोठ्या प्रमाणावर आम्ही करतो. या मोठ्या मिरवणुकीमध्ये पुरस्कार गेली 4 वर्ष आम्ही देत आहोत आणि या पुरस्काराचं स्वरूप रोख 11,000 रुपये, एक सुंदर सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ असं त्याचं स्वरूप असतं. यावर्षी हा पुरस्कार शहीद 8 रोजी हवा होता. असा हा अतिरेकी हा लष्कर ए तोयबाचा मुख्य सूत्रधार होता, ज्यांनी आत्मघाती हल्ले आणि असे विविध ह्या गेल्या काही वर्षामध्ये त्या काळात हल्ले घडवले होते. असा मुख्य हा म्होरक्या त्या लष्कर ए तोयबाचा हा मारला गेला. आणि हे सगळं करत असताना लेफ्टनंट कर्नल मनीष कदम यांना वीरमरण आलं. 16 मार्च 2008 रोजी त्यांना वीरमरण आलं. 15 ऑगस्ट 2008 रोजी भारत सरकारने त्यांना कीर्तिचक्र नावाचा सन्मान जाहीर केला आणि 26 मार्च 2009 रोजी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. योगायोग फार चांगला आहे. ज्या दिवशी 26 मार्च ही तारीख होती ज्यांना कीर्तिचक्र सन्मान देण्यात आला आणि ती 26 मार्च तिथीनुसार शिवजयंती या वर्षी येते, हे आमचं भाग्य आहे. हे सगळं हे शहीद मनीष कदम यांच्याबद्दल मी सांगितलं. आपण त्यांना पुरस्कार देत आहोत. त्यांचे वीर पिता शशिकांत कदम, ज्यावेळेस यांचं वीर मरण आलं त्यावेळेस या शशिकांत कदम यांच्या तोंडचे बोल फार सुरेख त्या पत्रकात पण आम्ही नमूद केलंय. ते म्हणले की मनीष कदम यांचा मला सार्थ अभिमान आहे, मनीष कदम यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मी मनीषला आमच्या भारत देशाच्या चरणी अर्पण केलेलं आहे. मनुष्य जन्माला येतो, जगतोय, पण तो किती जगला ह्यापेक्षा कसा जगला याबद्दल फार महत्व आहे, असं त्यांच्या तोंडचं वाक्य होतं.